नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो आपण आजचे महत्वाचे चालू घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे नऊ ऑगस्ट. नऊ ऑगस्ट आपल्याला महत्वाचे घडामोडी पाहिजे, जे करून आपल्याला प्रत्येक प्रश्न हा परीक्षेला महत्वाचा असतो. सुरुवात करूया मित्रांनो आपण आजचा नऊ ऑगस्ट लक्षात ठेवा, आजची तारीख आहे, आजचा दिवस आहे, लक्षात असू दे, जागतिक आदिवासी दिन आहे. लक्षात ठेवा, नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन असतो, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ओके, कालचा प्रश्न होता मित्रांनो काय की ई साक्ष्य न्याय सेतू न्यायश्रुती ई समन ऍप कोणी लॉन्च केला? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अमित शहा यांनी लॉन्च केला आहे. कोणीच लॉन्च केलाय? अमित शहा यांनी लॉन्च केला आहे. ठीक आहे, प्रत्येक गोष्ट आपल्याला महत्वाची लक्षात ठेवा. ठीक आहे, चला मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, लडाख मधील भारतीय लष्कराच्या उंच उंचीवरील कोणता युद्ध सुरू सुरू झालाय? युद्ध सराव सुरू झालाय. तर उत्तर आहे पर्वत प्रहार. कुठला? पर्वत प्रहार. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की पर्वत प्रहार हा युद्ध सराव सुरू केलाय. तर उद्देश काय सर हा उंचीवर घेण्याचा, की ज्यामध्ये विविध लष्करी तुकड्या आणि उपकरणे समाविष्ट आहेत आणि धोरणात्मक कव-, कवायतीचा उद्देश भारत चीन सीमाजवळ जेव्हा सध्या सुरू असलेल्या तणावाच्या दरम्यान तयारी वाढवणे हे एक लष्कराचं एक महत्वाचं काम आहे. लडाखमध्ये पर्वत प्रहार या धोरणात्मक लष्करी सराव केला आहे, लक्षात ठेवा. लक्षात असू दे, भारत आणि चीन जे आहे, भारत आणि चीन जे आहे यांच्या बरोबर बॉर्डरवरती केलंय की जो तणाव सुरू आहे त्या तणावाला आपण लक्ष केंद्रित करून आणि आपले सगळे जवान पॉवरफुल तयार करून हे आपलं लक्ष चालू आहे. ठीक आहे, आणि खूप काही महत्वाची गोष्ट आहे की बाबा त्यांना सुद्धा कळावं ना की आपण किती पॉवरफुल आहोत. ठीक आहे, आणि उत्तर काय पर्वत प्रहार हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न की नुकतेच बुद्धदेव भट्टाचार्य आठ ऑगस्ट रोजी निधन झाले, ते कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? मित्रांनो, ते पश्चिम बंगाल राज्याचे मुख्यमंत्री होते. कुठल्या? पश्चिम बंगाल राज्याचे मुख्यमंत्री होते. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आठ ऑगस्ट रोजी कलकत्ता, कुठे? कलकत्तामध्ये त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांच्या जे घर आहे तिथंच त्यांचं आहे, तिथं हॉस्पिटल त्यांचं निधन झालं, फुफ्फुसाचं कारण होतं. आणि त्यांचं वय जर पाहायला गेलं एटी इयर्स त्यांचं वय होतं. किती? ऐंशी वर्ष, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि ते कलकत्त्यातल्या प्रेसिडेन्सी कॉलेजचे लक्षात ठेवा माजी विद्यार्थी होते आणि राजकारणात येण्यापूर्वी ते शाळेत शिक्षक सुद्धा होते. शाळेत काय होते ते? शिक्षक सुद्धा होते, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ऍक्च्युली दोन हजार पासून है ना, दोन हजार पासून म्हणजे दोन हजार अगोदर सुद्धा त्यांनी पाहायला गेलं आमदार खा आमदारकी केली, काही काळ ते राज्याचे मंत्री होते आणि दोन हजार मध्ये ते उपमुख्यमंत्री म्हणून पश्चिम बंगालचे त्यांनी कार्य सुरू केलं, उपमुख्यमंत्री म्हणून, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि खासियत काय, दोन हजार एक ते दोन हजार सहा या इतक्या वर्षादरम्यान ते सीएम होते पश्चिम बंगालचे. आता हा प्रश्न घेण्याचा मूळ उद्देश काय, ते व्यक्तिमत्व होतं आपल्याला माहिती असतं आणि सध्या बंगाल देशाचं घेतलेली घटना, त्यासाठी आपल्याला हे सुद्धा व्यक्तिमत्व महत्वाचे आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. भारत छोडो आंदोलनाचा आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी किती वर्ष पूर्ण झाले आहेत? तर उत्तर आहे ब्याऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो लक्षात असू दे, ठीक आहे, ब्याऐंशी वर्ष पूर्ण झालेले आहेत, है ना. महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली भारत छोडो आंदोलन आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस मध्ये मुंबईच्या गवालिया टँक मैदानावरती ही घटना घडली. चलो भारत छोडो आंदोलन म्हणजे ब्रिटिशांना आम्ही सांगितलं की यापुढे तुम्ही तर राहायचं नाही, ब्रिटिश राजवट संपवायची आणि अहिंसक प्रतिकाद्वारे लाखो लोक एकत्र आले आणि सरळ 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 महात्मा सांगितले आता भारत छोडो आंदोलन आम्ही सुरू केलंय. आणि त्याच वेळेस सात वर्षानंतर, पाच वर्षानंतर माझा देश भारत देश स्वातंत्र्य झाला. आज आपण तो दिवस म्हणून आपल्या लक्षात असावा, आपल्या शक्तिशाली आठवण, आपल्या चिरस्थायी वचनबद्धतेसाठी आपल्याला तो दिवस लक्षात असावा म्हणून आपण हा दिवस साजरा करतो. त्याला आज ब्याऐंशी वर्ष पूर्ण होत आहे, हे सुद्धा आपल्याला एक आठवण करून देतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, ऍक्च्युली हा जो भारत छोडो आंदोलन आहे, जर पाहायला गेलं आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी मुंबईमध्ये, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, अखिल भारतीय काँग्रेस आहे ना समितीच्या अधिवेशनात लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हा ठराव पास करण्यात आला आहे ना. समितीच्या अधिकाराखाली हा ठराव पास करण्यात आला आणि त्या ठरावाला मंजूर दिली. करा किंवा मरा या महात्मा गांधींच्या स्पष्ट आव्हानाने भारतीय वसाहतवाद अधिकाऱ्याविरुद्ध अहिंसक प्रतिकार करण्याचा एक भाग होता. या आंदोलनात विद्यार्थी, शेतकरी, कामगार, राजकीय नेते अनेक लोक यामध्ये होते आणि तोच खूप मोठा कार्य सुद्धा आमच्या इथे करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉइंट आहे, कोणत्या राज्यामध्ये बाबा बुद्ध अमरनाथची दहा दिवसीय यात्रा सुरू झाली? लडाख, जम्मू काश्मीर, हरियाणा, पंजाब. तर उत्तर आहे जम्मू काश्मीरमध्ये घेण्यात आलेली. ऍक्च्युली पाहायला गेलं जम्मू काश्मीर पुंछ जिल्हा जो आहे, पुंछ जिल्हा जो आहे ना, पुंछ जिल्ह्यामध्ये लोरान, लोरान काय लोरान खोऱ्यामध्ये हे बाबा बुद्ध अमरनाथची दहा दिवसीय काय असते अं, यात्रा असते, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि दहा दिवसाची एकोणीस तारखेपर्यंत असतो. श्रावण पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या मुहूर्तावरती हा संगत असतो आणि काडे कडकोट सुरक्षा जबरदस्त असते आणि खूप काही तिथे महत्वाचे लोक, खूप लोक आपले भारतीय लोक जातात सुद्धा. ठीक आहे, माहित असो पुंछ जिल्ह्यातील लोरान खोऱ्यामध्ये ही यात्रा होत असते. ठीक आहे, बाबा बुद्ध अमरनाथ लक्षात ठेवा.
चलो मित्रांनो, रक्षाबंधन निमित्त तो सण केला जातो. ठीक आहे. भारतीय किती खेळाडूंना ऑलिम्पिकमध्ये चौथ्या स्थानी समाधान मानावे लागले है ना? आमचे सगळे खेळाडू पॉवरफुल होते, पण काही गोष्टीने अपयश झाला. आता आपली मीराबाई है ना, तर ती एक किलोने पदक हुकलं, एक किलो वाढलं असं तर शंभर टक्के सांगतो तुम्हाला की ती मीराबाई सुद्धा वेट लिफ्टिंगमध्ये नंबर वन केली असेल, म्हणजे तिसरा बसला असता. ऍक्च्युली पाहायला गेलं पाच खेळाडूंना चौथ्या स्थानी समाधान मानले. किती खेळाडूंना? पाच खेळाडूंना आपल्या भारतीय, म्हणजे आपले पाच पदक हुकले आपण असं सुद्धा म्हणता येईल. बॅडमिंटनमध्ये लक्ष्य सेन, कोण? लक्ष्य सेन लक्षात ठेवा है ना, चौथ्या स्थानी. ठीक आहे. अर्जुन बुबता नेमबाजी, अर्जुन बुबता बुबता है ना नेमबाजीमध्ये आहे की नाही. धीरज है ना, आणि बघा धीरज आणि अंकित भकत लक्षात ठेवायचे, तीरंदाजी धीरज आणि कोण? अंकित लक्षात ठेवा. मी शॉर्टकट सांगतो तुम्हाला, ठीक आहे, हाय की नाही. आणि आपली मनू भाकर पंचवीस मीटर एअर रायफलमध्ये, पंचवीस मीटर एअर रायफलमध्ये मनू भाकर लक्षात ठेवायची गोष्ट आहे. हिचा सुद्धा काय झालं सर, पाचव्या म्हणजे चौथ्या स्थानी तिचा समाधान तिला मानावं लागलं. लक्ष्य सेन एक, अर्जुन दोन, तीन, चार, पाच आणि आपली एक आणखी एक लक्षात, हे एक ग्रुपमध्ये एक गटामध्ये लक्षात ठेवायची गोष्ट आहे. मग टोटल पाच जण आपल्या ऑलिम्पिक मध्ये लक्षात ठेवा पाचव्या चौथ्या स्थानी राहिलेले आहेत, हे सुद्धा माहिती. हे ग्रुपमध्ये एकत्र खेळण्यात लक्षात, धीरज आणि कोण? अंकित लक्षात ठेवा. ठीक आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट आहे, भारताची अक्षय ऊर्जा क्षमता गेल्या दशकात किती टक्क्यांनी वाढली आहे असा प्रश्न होता, तर उत्तर एकशे पासष्ट टक्क्यांनी वाढलेली आहे. किती? वन सिक्स्टी फाय पर्सेंटने वाढलेली आहे. केंद्रीय मंत्री जे प्रल्हाद जोशी जे आहेत ना आपले, प्रल्हाद जोशी साहेबांनी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, यांनी सांगितलं की आपल्या भारताची ऊर्जा क्षमता, अक्षय ऊर्जा क्षमता आता एकशे पासष्ट टक्क्यांनी वाढलेली आहे, है ना. भारताची अक्षय ऊर्जा क्षमता एकशे पासष्ट टक्क्यांनी वाढली आहे. व चौदा मध्ये seventy six point thirty eight mega gigawatt आणि चोवीस मध्ये दोनशे तीन, है ना. खूप पॉईंट महत्वाचा आहे लक्षात ठेवा. दोन हजार चौदा मध्ये किती होती गिगावॅट लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे, seventy six point thirty eight percent काय गिगावॅट आहे, है ना. मग आता चोवीस मध्ये किती आहे सर? मग चोवीस मध्ये किती आहे सर? दोनशे तीन पॉईंट एक समथिंग गिगावॅट आहे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे. आणि कसं आहे जर पाहायला गेलं ह्या थोडासा आणखी एक पॉईंट महत्वाचा म्हणजे काय की भारत जागतिक स्तरावर ना ऊर्जा क्षमतेत, काय ऊर्जा क्षमतेमध्ये ना भारत, लक्षात ठेवा का, अक्षय ऊर्जा म्हणजे अक्षय ऊर्जा क्षमतेत भारत जगात किती क्रमांक आहे सर? चौथ्या क्रमांकावर आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. हो, चौथ्या क्रमांकावर भारत आहे. मग पवन ऊर्जेत किती आहे सर? पवन ऊर्जेमध्ये भारत कितवा आहे हो? तो पाचव्या स्थानी आहे, आहे की नाही? आणि सौर पीव्ही म्हणजे पीव्ही म्हणजे क्षमता, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. सौर मध्ये किती आहे सर? चौथ्या क्रमांकावर भारत आहे. बघा, अक्षय ऊर्जा चौथा, सौर मध्ये चौथा, पवन मध्ये कितवा? पाचव्या क्रमांकावरती आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे.
पुढील प्रश्न मित्रांनो, ठीक आहे. हा, भारतातून पहिला जी I tag असलेला अंजीरस निर्यात कोणत्या देशाला करण्यात आला? तर उत्तर आहे पोलंड देशाला आपण केलेला आहे, है ना. पुरंदर जी Highlands Farmers Producer Company Limited आहे ना, पुरंदर हायलँड्स लक्षात ठेवायची गोष्ट आहे. Shortcut Farmers Producer Limited Company जी आहे ना, या कंपनीने पहिल्यांदा अंजीरस, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि भारताला पहिला जी I tag असलेला अंजीरस निर्यात करून, पहिला अंजीरस निर्यात करून तो या कंपनीने पोलंड देशाला निर्यात केलेला आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. लक्षात ठेवा, योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हे पुस्तक कोणी लिहिलं असा प्रश्न आहे. डॉक्टर प्रदीप ढवळे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. डॉक्टर प्रदीप ढवळे यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. माहित असावं आपल्याला, डॉक्टर प्रदीप ढवळे यांनी लिहिलंय. आणि हे जे पुस्तकाचं प्रकाशन आहे, प्रकाशन आहे है ना, गडकरी रंगमंच, गडकरी रंगमंच लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ठाण्यामध्ये केलेलं आहे. आणि याचं प्रकाशन कोणी केलं? महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल, सध्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केलेलं आहे. सी पी राधाकृष्णन यांनी केलेलं आहे. हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. राज्यसभेच्या बारा जागांसाठी निवडणुका कोणत्या दिवशी घेण्यात येणार आहेत, है ना? ठीक आहे, हा तर उत्तर आहे तीन सप्टेंबर रोजी घेण्यात येणार आहेत. काही राज्यसभा सदस्य लक्षात ठेवा, ठीक आहे, काय झाले, लोकसभा सदस्य झालेत, आहे की नाही? आपले उदाहरण घेईल साताराचे आपले राजे, आहे की नाही, ते काय झालेत, लोकसभा सदस्य झाले, मग ते राज्यसभेची जागा ती रिकामी राहिली. असे महाराष्ट्रातले दोन जण आहेत टोटल, लक्षात ठेवायची गोष्ट आहे बारा जागांसाठी, आहे की नाही? मग दोनशे पन्नास सदस्य असतात ना राज्यसभेत. मग राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? उपराष्ट्रपती असतात. मग उपराष्ट्रपतींना लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पदसिद्ध पद आहे. मग पेपरला विचारतात कोणत्या सभागृहाचा सदस्य आहे की नाही, तो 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 त्या सभेचा सदस्य नसतो पण तो अध्यक्ष असतो, तो उपराष्ट्रपती. असे अनेक कलम आहेत, लक्षात ठेवा. कलम त्रेसष्ट नुसार उपराष्ट्रपती कलम आणि कलम चौसष्ट नुसार राज्यसभेचा अध्यक्ष हा पदसिद्ध अध्यक्ष हे पद उपराष्ट्रपती असतात, हे भारतीय घटना कलम चौसष्ट नुसार आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट पार्ट घेऊया. ठीक आहे, हा पहिला विज्ञान रत्न पुरस्कार भारत सरकारने कोणत्या बायोकेमिस्ट व्यक्तींना दिला? तर उत्तर आहे मित्रांनो गोविंद राजन पद्मनाथन यांना दिला गेला. ठीक आहे, बघा लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. ते जे एकदम फेमस पर्सन आहे, बायोकेमिस्ट आहेत गोविंदराजन पद्मनाभन, यांच्या पहिला पहिल्या विज्ञान रत्न पुरस्कारासाठी निवड झाली. मित्रांनो खूप पॉईंट महत्वाचा आहे की पहिला विज्ञान रत्न पुरस्कार आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सरकारने सर्वोच्च विज्ञान पुरस्कार देण्याची घोषणा केली आणि त्या व्यक्तिमत्वाला मिळाला. ऍक्च्युअली पाहायला गेलं तेहतीस राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार मिळालेले आहेत. किती? तेहतीस. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जाहीर केले आहेत. त्यातील युवा आहे ना, युवा वय जर पाहायला गेलं अठरा पुरस्कार जाहीर झाले युवा विज्ञान. आणि विज्ञानश्री पुरस्कार, विज्ञान श्री पुरस्कार जर पाहायला गेलं तर तेरा लोकांना दिलं गेलं. किती लोकांना? तेरा. आणि टीम चांद्रयानला एक, टीम चांद्रयान लक्षात ठेवा तीनला एक पुरस्कार मिळाला आहे. आणि पहिला विज्ञान पुरस्कार पाहायला गेला गोविंदराजन पद्मनाभनना मिळालाय. टोटल तेहतीस पुरस्कार दिले गेले. आणि पद्मनाभन जर पाहायला गेले लक्षात ठेवा दोन हजार तीन मध्ये दोन हजार तीन मध्ये त्यांना पद्मभूषण हा किताब दिला होता, लक्षात ठेवा दोन हजार तीन मध्ये. आणि एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांना पद्मश्री हा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. आहे की नाही? हे सगळे पॉइंट आपल्याला माहित असणं आवश्यक सुद्धा आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, आपत्ती जोखीम व्यवस्थापनासाठी विमा प्रदान करणारे देशातील पहिले राज्य कोणते? म्हणजे एखादी आपत्ती आली तर आपत्ती आल्यानंतर लक्षात ठेवायची गोष्ट आहे की एखादं विमा घोषित करणारे पहिलं राज्य कोणतं? तर उत्तर आहे मित्रांनो नागालँड राज्य आहे. कोणतं? नागालँड राज्य आहे. ठीक आहे, दुसरं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या मंत्रालयाने ब्रॉडकास्टिंग सर्व्हिसेस बिल दोन हजार चोवीस नावाचा एक नवीन कायदा प्रस्तावित केला आहे? तर भारतीय माहिती आणि प्रसारण मंत्रालय. लक्षात ठेवा, युट्यूब, फेसबुक किंवा इतर कुठलेही ऑनलाईन जे असतात हे की नाही, त्याच्यात जी काही प्रसारण माहिती देतो ती प्रॉपर देतो का, किंवा एखाद्या देशाच्या विरुद्धात आहे का, म्हणजे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत की डायरेक्ट तुम्ही देऊ शकत नाही. असं एक जर काय विधेयक पास करण्याचं हे भारतीय माहिती व प्रसारण मंत्रालय करत आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पार्ट आहे, कोणत्या राज्य सरकारने नुकतेच आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांसाठी उपस्थिती पोर्टल सुरू केले? उपस्थिती पोर्टल, तर उत्तर आहे झारखंड राज्याने केलेलं आहे. कोणत्या राज्याने? झारखंड राज्याने केलेलं आहे. आणि मित्रांनो आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आहे मित्रांनो, की अलीकडेच फिजीचा सर्वोच्च नागरी पुरस्कार Companion of the Order of the Fiji कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे. नरेंद्र मोदीजी, राहुलजी गांधी, अमित शाह आणि द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू हे आपल्या भारताच्या महामहिम राष्ट्रपती आहेत, लक्षात ठेवा. आणि नरेंद्रजी मोदी जर पाहायला गेला आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत, राहुल गांधी विरोधी पक्षनेते लोकसभेचे, अमित शहा लक्षात ठेवा गृहमंत्री आहेत, है ना. या सगळ्यांमध्ये कुणाला हा पुरस्कार मिळालाय आपल्याला सांगायचं आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, फिजीचा सर्वोच्च पुरस्कार आहे, है ना. आणि त्याच व्यक्तीला सुरेनामा देशाचा सर्वोच्च पुरस्कार सुद्धा मिळालाय. आपल्याला कमेंट मी सांगायचं की ह्याचं उत्तर काय असेल आणि ह्याच्यात मी डिटेल सांगितलेले सुद्धा आहे, है की नाही. आणि सर्व प्रश्न मित्रांनो आपल्याला खूप महत्वाचे आहेत. रोजचे पंधरा प्रश्न असतात आपल्याला पूर्णपणे ताकदीचे आहेत आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला परिपूर्ण अभ्यासाला मदत होते मित्रांनो. त्यासाठी आपला चॅनेल जर कोण नवीन असेल सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सगळ्या मित्रांना लक्षात ठेवा पूर्णपणे शेअर करा जेणेकरून प्रत्येकाला मदत होईल. ओके मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.